मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayli आता जेवणाचं ताट घेऊन arjun रूममध्ये निघालेली असते. नेमकं प्रिया हे पाहते आणि मनातच विचार करते की आज जवळजवळ sayliने नेमका माझा खेळ संपवलाच होता. आता लगेच नवऱ्यासाठी जेवणाचं ताट सुद्धा घेऊन गेली. आता मी तुला एक क्षण सुद्धा सुखाने जगू देणार नाही sayli. तुला नवऱ्याबरोबर जेवायचंय काय? मग ना आता काळोखातच जेव. त्यानंतर प्रिया आता लगेचच लाईटचा स्विच बंद करून टाकते, त्यामुळे आता सर्व लाईट्स घरातल्या जातात. इकडे sayli नेमकी आता arjunला पहिला घास भरवणार असते, तेवढ्यात लाईट सुद्धा गेलेल्या असतात. इकडे प्रिया मात्र आता मनातच म्हणते की आता ना तुला जेवणाचं ताट दिसणार sayli आणि ना तुझ्या नवऱ्याचं थोबाड दिसणार. तर इकडे arjun म्हणतो, अरे वा, युनिव्हर्सने ठरवलंय वाटतं मिसेस sayli की आपल्याला ना व्यवस्थित जेवण द्यायचं नाहीये. sayli म्हणते, असं नाहीये, युनिव्हर्सने उलट ठरवलंय की हे आजचं जेवण आहे ना रोजच्यापेक्षा वेगळं व्हायला हवं, नेहमी आपल्या दोघांच्या आठवणीत राहील. नंतर sayli आता लगेचच कॅडल पेटवते आणि त्या टेबलवर ठेवते आणि त्या टेबलच्या मधोमध जेवणाचं ताट ठेवते. arjun खूपच प्रेमाने sayliकडे पाहत असतो. मग आता लगेचच sayli म्हणते, आता काय म्हणते तुमचं युनिव्हर्स? म्हणतो की माझं युनिव्हर्स असं म्हणते मिसेस sayli की arjun सुभेदार तुला तुझ्या बायकोबरोबर कॅडल लाईट डिनर करायचं होतं ना, आता हे घे, बघ जगातील सर्वात रोमॅन्टिक कॅडल लाईट डिनर आज होणार आहे. तेव्हा sayli आता लगेचच म्हणते की अहो, आपण जर बाहेर जेवायला गेलो असतो ना तर आपल्याला असा एकांत मिळाला नसता. आता आपल्याला इथे एकांत मिळणार आहे, फक्त तुम्ही आहात आणि मीच आहे आणि तुमचं लाडकं गाणं सुद्धा आहे. असं म्हणून sayli आता मोबाईलवर लगेचच arjunच्या आवडीचं गाणं लावते. तेव्हा arjun हा खूपच प्रेमाने sayliकडे पाहतो. मग आता ते दोघेही एकमेकांना अगदी प्रेमाने घास भरवतात. arjunच्या आवडीची खीर सुद्धा आता sayliने बनवलेली असते. तर arjun म्हणतो, खूप छान झाली खीर. तेव्हा sayliला अजूनच आनंद होतो. दुसरीकडे सुमन आता विचारते, काय हो वहिनी, तन्वी तुम्हाला फोनवर जे काही बोलली त्याचा अजूनच तुम्ही त्रास करून घेताय का? तेव्हा रविराज आता लगेचच विचारतो, तन्वी काय म्हणाली? आता प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवत असतात की प्रिया मगाशी फोनवर काय काय म्हणाली होती. मग आता सर्व त्या गोष्टी आठवून प्रतिमाला त्रास होत असतो. तेव्हा नागराज विचारतो, काय म्हणाली तन्वी? आज सांग ना सुमन. मग आता लगेचच सुमन सांगू लागते की तन्वी मगाशी म्हणाली की ती आपल्या घरी येऊन गेली आणि वहिनीने तिला शिरा कसा करायचा ना हे सुद्धा सांगितलं, परंतु वहिनींना यातलं काहीही आठवत नाहीये. तेव्हा रविराजला धक्का बसतो आणि तो विचारतो, काय? मग आता लगेचच प्रतिमा म्हणते, मी हळूहळू सगळं काही विसरून जाईल का हो? आपण नियमितपणे डॉक्टरांकडे जातोय तरीही त्याचा असा उलटाच परिणाम का होतोय? मग तेव्हा रविराज म्हणतो, काहीही उलटा परिणाम होणार नाहीये, त्यामुळे मी श्रद्धाशी बोलून घेतो. आता मग श्रद्धाला कॉल केल्यानंतर लगेचच रविराज म्हणतो, हॅलो श्रद्धा, ऐक ना अगं अर्जंट प्रतिमाला घेऊन मला तुला भेटायचं, कधी येऊ बरं? आम्ही तेव्हा बरं उद्या सकाळी येतो आम्ही, thanks असं म्हणून तो फोन ठेवतो. तेव्हा रविराज आता प्रतिमाला म्हणतो, नको काळजी करू, आपण उद्या सकाळी जाऊन श्रद्धाला भेटू. यात तर दुसरीकडे दामिनी ही आता तिच्या ऑफिसमध्ये बसलेली असते. महिपत आता तेथे येतो, परंतु तो नशेत असतो आणि तिला नमस्कार करतो. तेव्हा दामिनी मात्र डोक्यालाच हात लावते. त्यानंतर लगेचच आता महिपत म्हणतो, सॉरी, इथे तुम्हाला विचारून आलो नाही रुल, मी विसरलोच असं म्हणून तो पुन्हा मागे जातो आणि दरवाजा उघडत विचारतो, येऊ का मॅडम? मग आता ती हो असं म्हणते. तो आतमध्ये येऊन बसतो. तेव्हा रागातच दामिनी म्हणते, तुम्ही नशेत नसताना तेव्हा सुद्धा अजिबातच तुम्ही सहन होत नाही मला, आणि नशेत असताना तर बिलकुलच नाही. आता जे काही बोलायचं असेल ना पुढच्या वेळी अपॉइंटमेंट घेऊन या असं. आता दामिनी म्हणते, माझी मुलगी इथे मरायला टेकली आहे आणि तुम्ही आपले फक्त अपॉइंटमेंटच्या गोष्टी करता असं महिपत विचारतो. तेव्हा आता लगेचच दामिनी म्हणते, काही नाही, मरतो अहो, तिथे पोलीस तिला अजिबातच मरू देणार नाही. तेव्हा महिपत म्हणतो, अहो पण तिला ते अर्धी मेली तरी करू शकतात ना? आता मी लगेचच इकडे आलो आणि तुमची माफी सुद्धा मागितली ना, पण तुम्हाला सांगू का, ती साक्षीला हवलदार आहे ना, ती सारखी सारखी रडवते आणि खूप त्रास देते माझ्या साक्षीला. त्यांनी छळ मांडलाय माझ्या लेकीचा. तेव्हा दामिनी आता लगेचच विचारते, छळ मांडलाय म्हणजे नक्की त्यांनी कधी काय केलं आहे? दुसरीकडे sayli विचारते, राग गेला ना आता तुमचा? मग आता लगेचच arjun म्हणतो, हो माझा राग गेला, पण इथून पुढे प्लीज अजिबातच असं काही करू नका. sayli म्हणते, नाही करणार. arjun तिला समजावतो की मला माहीत आहे तुम्ही आपली केस लवकरात लवकर संपवावी यासाठी प्रयत्न करत आहात आणि मला सुद्धा तेच हवंय, पण आपल्याकडून अशी कोणतीही चूक व्हायला नको आणि या गोष्टीचा दामिनी कोर्टामध्ये फायदा घेईल. sayli हो म्हणून मला याच भान ठेवायला हवं असं सांगते. त्यावेळी आता arjun म्हणतो, म्हणजे मी सांगतोय ते तुम्हाला पटतंय? sayli म्हणते, हो मला पटतंय, मला माफ करा ना प्लीज. मग arjun म्हणतो, प्लीज माफी मागू नका, अशी पण यापुढे मला विचारल्याशिवाय काहीही करू नका. तुम्ही जे काही करायचं आहे ना ते आपण एकत्र करू आणि मग असं एक एक पाऊल पुढे टाकत साक्षीला खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकतो ना ते तुम्ही बघतच राहा असं arjun अगदी कॉन्फिडेंटपणे म्हणत असतो. तेव्हा sayli अर्जुनकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे महिपत आता खोट सांगतो की ती हवलदारीन बाई माझ्या पोरीला फार प्रश्न विचारून विचारून भांडावून सडलं आणि माझं लेकरू कसं गरीब, आपलं छोटं तोंड करून सगळ्या प्रश्नांची उत्तर आपलं निमूटपणे देत होतं. आणि एकदा तर काय केलं, त्या हवलदारणीने असा जग घेतला आणि लगेचच माझ्या लेकीच्या तोंडावरच पाणी मारलं. अगदी भेदरून गेली ना माझी पोरगी. आता लगेचच साक्षीचा छळ सुरू आहे असं तुम्हाला म्हणायचंय का? ते पण आत्ता असं लगेचच ती विचारते. तेव्हा तो म्हणतो, हो मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय मॅडम.
त्यानंतर आता लगेचच दामिनी ही विचारते, खरंच असं झालंय ना? तेव्हा महिपत म्हणतो, मग एवढ्या रात्रीचा मी इथे कशाला आलो असतो? त्यावेळी आता दामिनी ही लगेचच टाळी वाजवते आणि म्हणते की त्या लेडी कॉन्स्टेबलने जो मूर्खपणा केलाय ना तो चांगलाच आपल्या पत्त्यावर पडलाय. हे पहा, आता तुम्ही घरी जाऊन चांगले झोपालच, ते माहिती आहे. मग आता तो म्हणतो, हो ते तर आहेच. मग सकाळी उठून ना फ्रेश व्हा आणि ब्लॅक कॉफी प्या आणि मगच नंतर मला भेटा. आपण उद्या साक्षीला सोडवण्याची पहिली पायरी चढणार आहोत, म्हणजे आपल्या यशाकडे आपली वाटचाल सुरू होणार आहे. तुम्ही उद्या येऊन मला भेटा. तेव्हा ठीक आहे असं महिपत म्हणतो आणि तुम्ही नक्की काय करणार असं विचारतो. तेव्हा ती म्हणते, उद्या या ना भेटा, मग मी काय काय करते ते बघाच तुम्ही. तेव्हा महिपत आता खूपच खुश होतो. मग त्यानंतर अशीच एक एक पायरी चढत चढत आपण ही केस जिंकू आणि साक्षीला सही सलामत बाहेर काढू असं दामिनी म्हणते. तर दुसऱ्या दिवशी आता पूर्ण आई, त्याचबरोबर प्रिया आणि कल्पना या तिघीही डायनिंग टेबलवर कॉफी पीत बसलेल्या असतात. तेव्हा sayli मात्र किचनमध्ये असते. तेव्हा आज श्रीरामनवमी आहे, तर आपण वस्त्र नवीन बनवूयात का पूर्ण आई असं कल्पना विचारते. तेव्हा पूर्णा फक्त हो असं म्हणतात. त्यावेळी त्यांचा उत्साहच अगदी मावळलेला असतो. हे कल्पनाला समजत त्या विचारतात, गोडाच काय बनवायचं, पुरणपोळी बनवायची का? पुन्हा लगेचच कल्पना विचारते. तेव्हा पूर्णा आजी आता काहीच बोलत नाही, त्या एकदम गप्पच राहतात. कल्पना म्हणते की ऐनवेळी सण असल्यावर तुम्हाला किती उत्साह असतो पूर्ण आई, आणि आज नेमकं काय झालंय? तेव्हा आपण सण उत्सव कशासाठी साजरे करतो ग? कल्पना, आपली सर्व माणसं एकत्र यावी यासाठी ना, सर्व कुटुंबाने एकत्र येऊन आनंद साजरा करावा यासाठी ना. पण इथे आपल्याच घराचे तुकडे झाले तर त्याला काय करायचं? मग प्रिया टोमणा मारत म्हणते की काय करायचं, इथल्या माणसांना तर हेच हवे ना, असं sayliकडे पाहून ती जरा म्हणते. त्यावेळी पूर्णा आजी म्हणतात, मी तुझ्या बाबांबद्दल बोलतीये. मग प्रिया आता गप्पच राहते. त्यानंतर त्या आता म्हणतात की माझ्या लेकीशिवाय जावयाशिवाय आपण नेहमी असा सण साजरा करायचा का? त्या सणाला मजा मजा तरी आहे का? मग असं म्हणून त्या आपलं प्रतिमा आणि रविराजची आठवण काढतात. त्याचवेळी आता त्यांना त्या गोष्टीच खूप दुःख झालेलं असतं की रविराज चिडून अजिबातच या घरी येत नाहीयेत. मग कल्पना विचारते की आपण प्रतिमाला बोलवायचं का? तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, माझ्या प्रतिमाची सुद्धा घुसमट होते ग. येईल थोड्या वेळापुरती पुती बिचारी, परंतु तिची घुसमट होते नवऱ्याच मन राखण्यासाठी लगेचच ती तिकडे तिच्या घरी जाईल. मग काय करायचं? माझ्या लेकीसाठी, माझ्या जावयासाठी माझा जीव तुटतो ग, असं म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. कल्पना म्हणते, रविराज भाऊजींचा राग जाईपर्यंत आपल्याला वाट बघावीच लागणार आहे पूर्ण आई. तेव्हा प्रिया आता लगेचच म्हणते, पूर्णा आजी, अगं तुझं असं होतंय तर माझं कसं होत असेल ग?
बघ ना, मला किती त्रास होत असेल या गोष्टीचा. मग sayli नाटकी प्रियाकडे आता पाहू लागते. पुढे प्रिया म्हणते, तुला माहिती आहे का पूर्णा आजी, अगं जेव्हा मी झोपते ना पूर्णा आजी रात्री, तेव्हा बाबा मला अशी म्हणताना दिसतात की मी तुला मेलो आहे आणि मग मला अशी दचकूनच जाग येते. अगं असं म्हणून ती रडण्याची नाटक करते. कल्पना तिला समजावते, तुझ्याकरता आम्ही आहोत ना ग सर्वजण, तुझ्या बाबांचा कधी ना कधी राग नक्कीच जाईल. पूर्णाजी विचारतात, तोपर्यंत मी जर राहिलेच नाही तर तेव्हा? पूर्णाजींच बोलणं ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. आता कल्पना म्हणते, पूर्णा आई प्लीज असं काही बोलू नका ना. मग या उतार वयामध्ये मला माझ्या घरची सर्व माणसं अशी तुटताना पाहून माझा जीव तुटतो ग. तेव्हा sayliला आता पूर्णाजनचे डोळ्यातील पाणी पाहून खूपच वाईट वाटतं आणि मग ती म्हणते की मी असं पूर्णाजनच्या डोळ्यात तरी पाणी नाही बघू शकत. आता काय केलं म्हणजे रविराज काकांचा राग सुद्धा जाईल. दुसरीकडे नागराज आणि रविराज हे नाश्ता करण्यासाठी आता आलेले असतात. तेव्हा प्रतिमा म्हणते, हे पहा इडली सांबार केला आहे, तुम्ही खाऊन घ्या आणि आज घरीच आहेत की कुठे तुम्हाला बाहेर जायचंय? तर रविराज काहीच बोलत नाही. मग आता लगेचच नागराज म्हणतो, दादा वहिनी तुझ्याबरोबर काहीतरी बोलतीये. तेव्हा रविराज म्हणतो, काल हिने स्वतःला खोलीत कोंडून घेतलं होतं आणि म्हणूनच मी हिची काळजी वाटली, म्हणून हिच्याबरोबर बोललो, तिला समजवलं आणि खोलीचं दार उघडायला सांगितलं. पण असा अर्थ होत नाही की माझा राग गेला हिच्यावरचा. आज सुमन म्हणते, भाऊजी प्लीज तुम्ही असं वागू नका ना. अहो त्यांच्यावर असं बोल धरल्यानंतर त्यांची तब्येत अजून बिघडेल. मग तेव्हा रविराज म्हणतो, तिच्या तब्येतीची मी पूर्णपणे काळजी घेतोय आणि म्हणूनच डॉक्टर श्रद्धाची अपॉइंटमेंट घेतली आहे. हिचा विसराळूपणा वाढत चाललंय की आणखी काय आहे ते बघायला हवं आणि हो तिच्या चेहऱ्याचा ट्रीटमेंटच सुद्धा दुसरं सेटिंग आहे आता, त्यामुळे तिची काळजी कशी घ्यायची ना हे बाकी कोणी मला सांगायला नको. तेव्हा प्रतिमा लवकर तयार हो, डॉक्टरांकडे जायला आपल्याला उशीर व्हायला नको, असं लगेचच रविराज म्हणतो. आणि मग प्रतिमा लगेचच रुसून त्याच्या शेजारी तेथे खुर्चीवर बसते. तेव्हा रविराज म्हणतो, नागराज अरे मी सांगितलेलं तुझ्या वहिनीच्या लक्षात येत नाही का? तेव्हा प्रतिमा म्हणते, ऐकू आलं, पण ज्यांना माझ्याशी नीट बोलण्याची इच्छा नाहीये ना त्यांनी माझ्या तब्येतीची सुद्धा काळजी करू नये, त्यामुळे आता तर मी कुठेही येणार नाही. तेव्हा रविराज म्हणतो, तू उगीच आता लहान मुलांसारखं वागू नकोस. तेव्हा प्रतिमा विचारते, सुमन अगं लहान मुलासारखं आता कोण वागतंय, मी की हे? बरं. त्यावेळी सुमन म्हणते, तुमच्या दोघांच्या भांडणांमध्ये वहिनीच्या तब्येतीची उगीच हेलरसांड व्हायला नको असं मला वाटतं. नागराज म्हणतो, हो सुमन तुझं बरोबर आहे, म्हणजे तन्वीने बऱ्याचदा आपल्याला ऑन केले वहिनीच्या बाबतीत काहीतरी विसरती, त्यामुळे मलाही असं वाटतं की एकदा डॉक्टरांना जाऊन भेटावं तुम्ही. तेव्हा प्रतिभा म्हणते, आपलं माणूस जर आपल्याशी नीट वागत नसेल तर तब्येत जपून तरी काय करायचं? तेव्हा रविराज म्हणतो, आपलं माणूस का, अगं खरंच तुला माझ्याबद्दल तसं काही वाटतं का?
परस्पर आपल्या मुलीचं लग्न लावून दिलं तेव्हा कुठे गेला होता? मग आपला माणूस हे बघ प्रतिमा, मला सर्वात जवळची तू आहेस आणि तूच जेव्हा मला अंधारात ठेवलं ना तर मला सर्वात जास्त दुःख होतं, समजलं? प्रतिमा लवकर तयार होऊन ये, मी तुझी वाट बघतोय, असं म्हणून रविराज आता तेथून उठतो. तर रविराजने काहीच न खाल्ल्यामुळे आता प्रतिमाला वाईट वाटतं. तेव्हा आता लगेचच सुमन प्रतिमाला धीर देते. इकडे आता sayli आणि विमल या दोघीही रामनवमीची खूप छान अशी तयारी करत असतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, बघ आपल्याकडे सगळे सण उत्सव खूप दणक्यात साजरे होतात. तेव्हा आता प्रिया म्हणते, हो ना, गेली दोन वर्ष मी बघते की ती दणक्यामध्ये हे सण साजरे होतात. परंतु सुमन काकीना तिला जमेल झेपेल तेवढं करत असते. हा नेहमी आता इकडे तर समजतंय कसे कसे सण साजरे होतात, परंतु आश्रमामध्ये ना नेहमी खळखळाटच असायचा. पण sayli समोर असल्यामुळे ती जरा आता आपले तोंड आवते आणि म्हणते, तसं नाही, म्हणजे अगदी सण साजरे वगैरे करायचं असं नाही, पण आपल्यासारखे सण साजरे नव्हते होत तिथे. तेव्हा आता पूर्णा आजी म्हणतात, पूर्वी राम जन्माच्या वेळी मी पाळणा गायची, पण कसं आहे ना, आता आवाजच साथ देत नाही. आणि जशी कल्पना आली नाही या घरात तेव्हापासून तीच आपली सगळी तयारी करते. घरच्या सुनेने करायचं असतं ना हे सगळं, असं पूर्ण आजी म्हणतात. तेव्हा लगेचच कल्पना म्हणते, तन्वी, या वर्षीच्या रामजन्माची तयारी ना तूच कर. हा, सगळी बाकी नको, त्या लोकांनी हात लावायची काहीच गरज नाहीये. तेव्हा sayli ला आता खूपच वाईट वाटतं. मग प्रियाचा चेहराच पडतो आणि मग मनातच विचार करते, बापरे, नक्की आता काय करायचं असतं. कौतुकाच्या नावाखाली नाही बाई मला ना नुसती कामालाच लावते. तेव्हा पूर्णाजी विचारतात, करशील ना ग? त्यावेळी प्रिया म्हणते, हो हो, नक्कीच करेल आणि मला खूप आवडेल हे सगळं करायला. त्यानंतर कल्पना म्हणते, हो तन्वी, पण तू पुरणपोळ्या नाही केल्या ना तरी चालतील. तेव्हा प्रियाला लगेचच आठवतं की तिच्या पुरणपोळीचे काय हाल झाले होते. मग आता sayli मात्र गालातच हसते. तर प्रियाला राग येतो. त्यानंतर कल्पना विचारते, तू गोडाच काय बनवशील? मग आता प्रिया लगेचच म्हणते, आईने नाही का मला शिरा बनवायला शिकवला होता, आता सुद्धा मी आईकडे जाते आणि पटकन एखादा गोडाचा पदार्थ शिकून सुद्धा येते. तेव्हा sayli आता लगेचच रागात प्रियाकडे पाहू लागते, कारण तिला माहीत असतं की प्रिया असं काहीच करणार नाही. तेव्हा प्रसाद आता मी करूनच ठेवलाय असं sayli म्हणते. तर कल्पना अजूनच रागात तिच्याकडे पाहते. त्यानंतर प्रिया आता लगेचच विचारते, मी हार बनवू का मग आई? तेव्हा कल्पना म्हणते, हो. तर आता प्रिया वेगळीच फुलं हारासाठी घेत असते. ते पाहून विमल म्हणते, अहो तन्वी ताई, ऐका ना, ती फुलं नका घेऊ हारासाठी, उमललेली फुलं आहेत ना, ती घ्या. आता तेव्हा प्रिया हार बनवत असताना जोरातच तिच्या बोटाला सुई टोचते, त्यामुळे ती खूपच जोरात ओरडते. तेव्हा काय झालं काय झालं असं पूर्ण असं पूर्णा आजी विचारतात.
तेव्हा ती म्हणते, बोटालाच सुई टोचली माझ्या. तेव्हा sayli मात्र आता गालातच हसते. त्यानंतर प्रिया म्हणते, बापरे, खूप खूप रक्त येतंय, आता काय करायचं? मग विमल म्हणते, तन्वी ताई, अहो सुई टोचली ना तर असा एखादा थेंब रक्त हा येतच. मग लगेचच प्रिया म्हणते, इथे मला दुखतंय खूप. त्यावेळी कल्पना म्हणते, बघू बघू बाळा मला. तेव्हा प्रिया म्हणते, नको नको, मी एक काम करते, ही जखम ना स्वच्छ धुवून येते अगोदर. त्यानंतर sayli आता लगेचच कल्पनाला म्हणते, प्रियाच्या बोटाला लागलंय ना, मग मी बनवते हार आई. त्यावेळी कल्पना काहीच बोलत नाही. मग आता sayli हार बनवू लागते आणि विमलला सांगते, तुम्ही प्रसाद काढून ठेवता का तेवढा. त्यावेळी आता लगेचच विमल हो असं म्हणते. तेव्हा प्रिया आता लगेचच तेथे येते आणि मनातच विचार करते की सुई टोचल्याच निमित्त करून जरा बाहेर काय गेले. तर लगेचच sayli घुसली मध्येच. तेव्हा लगेचच कल्पना तिला काम सांगते की देव्हाऱ्यामध्ये ताम्हणा आणि कलश असेल ना, ते घेऊन ये आणि इथे ठेव. तेव्हा आता प्रिया लगेच ताम्हणा आणि कलश घेऊन येते आणि sayli जवळ आल्यानंतर ती आता लगेचच जे ताम्हण असतं ना sayliच्या अंगावर पाडण्याचा प्रयत्न करते. परंतु आता sayli लगेचच ते झेलते आणि लगेचच प्रियाला म्हणते की अगं सांभाळून. मग आता प्रिया जरा घाबरतेच. तेव्हा पूर्ण आजी सुद्धा म्हणतात, अगं जरा सांभाळून करायचं. प्रिया म्हणते, पूर्ण आजी, अगं मी सांभाळूनच करत होते, पण झालं काय ना, अगं ती माझ्या बोटाला जरा लागली ना, दुखतंय ते, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. त्यानंतर आता sayli ही अगदी छान प्रकारे पूजा मांडते आणि लगेचच छोटा पाळणा असतो, त्या पाळण्यामध्ये आता श्रीरामांची मूर्ती ठेवते, मूर्तीला छान प्रकारे हार घालते आणि औक्षण करते. त्याचबरोबर धूपदीप ओवाळते. घरातील वातावरण एकदम प्रसन्न झालेलं असतं. तेव्हा सर्वजण आता लगेचच पाया पडतात. तर आता घरातील सर्वजण त्या पूजेमध्ये सुद्धा सामील झालेले असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर आता आनंद असतो, कारण sayliने खरंच खूप सुंदर प्रकारे ती पूजा मांडलेली असते. तर दुसरीकडे arjun ऑफिसमध्ये असतो. तो मनातच विचार करतो, ती दामिनी देशमुख जरी अपोजिशनची वकील असेल ना, तरीही तिच्याशी एकदा बोलायला हवं. म्हणून लगेचच तो तिला कॉल करण्याचा प्रयत्न करतो. आता arjunचा कॉल ती रिसीव्ह करत नाही. arjun पुन्हा एकदा ट्राय करतो, तर आता पुन्हा एकदा ती फोनच कट करून टाकते. तेव्हा arjun आता खूपच भडकतो. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो, arjunला काहीतरी सांगत असतो. मग आता काय झालं असं चैतन्य विचारतो, कारण arjunच्या चेहऱ्यावरील हावभाव सगळं काही सांगून जातात. मग आता arjun चिडलेला आहे हे त्याला समजतं. तेव्हा काय झालं बोल ना arjun. तेव्हा arjun म्हणतो, ती दामिनी, अरे तिला फोन ट्राय करतोय मी, म्हटलं काहीतरी आता पुढे आपल्याला हालचाल करायला हवी, परंतु नाही ना, ती फोनच उचलत नाही. तेव्हा ती फोन तरी कसा रिसीव्ह करेल? तुझा arjun तर अपोजिशनची वकील आहे ना, असं चैतन्य म्हणतो. तुला अशी कोर्टाबाहेर कधी भेटणार आहे का ती? आणि तुला जी पॉझिटिव्हिटी हवी आहे ना, ती तिला नकोच आहे ना?
पण तेव्हा arjun म्हणतो, आपल्या केसबद्दल ती काय विचार करते हे आपल्याला कसं कळेल? ती कोर्टात काय विचारणार आहे? तिच्या डोक्यात नक्की काय चाललंय याचा अंदाज तरी कसा येईल आपल्याला? चैतन्य अगोदर त्याला शांत राहायला सांगतो आणि म्हणतो, सगळं काही अंदाज येईल, तू फक्त शांत राहा बरं इथे आणि तिच्या डोक्यात काय चाललंय हे आपल्याला कळेल. त्यावेळी कसं बरं असं arjun विचारतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, आहे माझ्या डोक्यात एक आयडिया, आपण ना मॉक ट्रायल करू. सपोज मी आहे arjun सुभेदार, तू आहे दामिनी देशमुख. जर साक्षी तुझी क्लायंट असेल तर सर्वात तिला बाहेर काढण्याआधी काय करशील तू? मग आता अगोदर मी हा स्टडी करेल की arjun सुभेदारने साक्षीला जेलमध्ये कसं पाठवलं, असं arjun चैतन्याला सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, एकदम करेक्ट. तेव्हा आता तुझं हे करून झाले. हा arjun आता नेक्स्ट स्टेप सांगतो, दामिनी देशमुख म्हणून तू काय करशील? तेव्हा नेक्स्ट मी आता साक्षीला जाऊन भेटेन आणि मग arjun सुभेदार किंवा साक्षीला अजून दुसरं कोणी त्रास देते याचे अगोदर प्रूफ शोधेन. काय करेल तर प्रूफ आहेत ना, ते अगोदर क्रिएट करेल किंवा कुणाला तरी पैसे देऊन. असं म्हणून arjun आता पुढची स्टेप सांगत असतो तो. आणि मग नंतर त्याला काही जमत नाही. तो म्हणतो, नाही चैतन्य, नाही, हे नाही होतं माझ्याकडून. आता दामिनी अशी बाई आहे ना, ती असल्याचं मी प्रेडिक्ट सुद्धा असं करू शकत नाही. तर इकडे घरी आता पूर्णा आजी म्हणतात, बारा वाजतच आले, आता तन्वी पाळण्याची दोरी तुझ्या हातात घे. तर प्रिया आता त्यासाठी खूपच एक्साइट होते, कारण sayli ने तयारी केली आणि सर्व क्रेडिट मलाच मिळणार या विचाराने. मग आता लगेचच विमलमध्ये म्हणते की पूर्ण आई, अहो पण जे दोरी धरणार त्याने पाळणा गायचा असतो, बरोबर नावी ताई, तुम्हाला पाळणा म्हणता येतो ना? असं विमल विचारते. तेव्हा प्रिया आता लगेचच गोंधळते, तिला पाळणाच म्हणता येत नसतो. मग आता कल्पना तिच्यावर हसते. त्यानंतर कल्पना म्हणते, ऐका ना पूर्णाई, आता तुम्हीच दोरी धरा आणि तुम्हीच आता पाळणा सुद्धा म्हणा. त्यावेळी पूर्णा आजी म्हणतात, माझ्या आवाजाचं काय झालं, तुला माहिती आहे ना ग कल्पना? त्यावेळी कल्पना म्हणते, मग आता कसं करायचं? त्यावेळी विमल म्हणते, आहेत ना sayli, त्या गातील की पाळणा, कारण कृष्ण जन्माच्या वेळी जेव्हा sayli या पाळणा म्हणतात ना, तेव्हा कान आणि मन अगदी तृप्त होऊन जातं. तेव्हा आजही त्यांचा हा सुरेल आवाज ऐकून प्रभू रामचंद्र हे अगदी प्रसन्न होऊन जातील. सर्वजण आता एकमेकींकडे पाहू लागतात. त्यानंतर पूर्णा आजी म्हणतात, कल्पना, आता आपल्याकडे ना दुसरा कोणता पर्याय नाहीये. असं म्हणून आता लगेचच त्या म्हणतात, तू पाळणा गातेस म्हणून आता पाळण्याची दोरी तुझ्या हातात आहे. हा मान आम्ही तुला स्वइच्छेने देत नाहीये, मात्र लक्षात ठेव. तेव्हा sayli हसतच हो असं म्हणते. लगेचच पूर्णा आजी म्हणतात, इथे कोणी गाऊ शकत नाही ना, म्हणून हा मान तुला मिळतोय. तेव्हा sayli आता राम जन्मला ग सखे राम जन्मला हा पाळणा आता म्हणू लागते. तेव्हा सर्वजण आता sayli कडे पाहू लागतात, कारण sayli चा सुरेख आणि सुमधुर आवाज ऐकून आता सर्वांचे कान अगदी तृप्त होतात. ती खूपच छान प्रकारे अगदी लयत आवाजात पाळणा म्हणत असते. तेव्हा प्रिया आता डोळे वटारून sayli कडे पाहू लागते. मात्र पूर्णा आजी, कल्पना आणि विमल या खूपच खुश होतात.
तेव्हा कल्पना आता त्या पाळण्यावर अशी डोलत असते. मग आता लगेचच प्रिया तिला खुणावते की काय? मग आता कल्पना म्हणते काही नाही. त्यानंतर आता प्रियाकडे जास्त लक्ष न देता कल्पना पुन्हा एकदा आता sayli जो पाळणा म्हणत असते ना त्यावर अशी डोलू लागते, कारण sayli चा आवाजच तेवढा छान असतो. मग विमल देखील कौतुकाने sayli कडे पाहत असते आणि पूर्णा आजी देखील आता sayli चा पाळणा आता म्हणून होतो. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा दर्शन घेतात. मग त्यानंतर sayli आता लगेच श्रीरामांकडे प्रार्थना करते की श्रीराम, आता रविराज काका आणि या घरामधली दरीना तूच मिटवून टाक, कारण त्यांचा राग घालवण्याचा मार्ग आता तूच सुचव मला. तेव्हा sayli आता रविराज काकांचा राग कसा घालवावा याचा सतत विचार करत असते. त्यानंतर आता तिच्या मनात एक आयडिया येते, कल्पना येते, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि अशी श्रीरामांकडे पाहून हसते आणि पुन्हा एकदा दर्शन घेते. कारण आता रविराजचा राग कसा घालवायचा त्यांना घरी पुन्हा भन्नाट कल्पना तिच्या डोक्यात आलेली असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये दामिनी देशमुख ही आता पोलीस स्टेशनमध्ये येते. महिपत देखील तिच्या सोबत असतोच. तेव्हा साक्षी शिखरेच्या सेलवर कोण लेडी कॉन्स्टेबल होती असं दामिनी देशमुख पोलिसांना प्रश्न करू लागते. ते तेव्हा ते तिचं नाव सांगतात. मग आता लगेचच तिला आत्ताच बोलवा असं दामिनी म्हणते. तेव्हा ती लेडी कॉन्स्टेबल तेथे येते. तेव्हा आता दामिनी म्हणते, माझ्या आईला तुम्ही प्रश्न कसे विचारले आहेत? तुम्ही साक्षी शिखरेच्या अंगाला हात लावण्याआधी विचार करायला हवा होता. तिची वकील ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख आहे. तुम्ही ना सस्पेन्शनला तयारच राहा. त्यानंतर इकडे sayli प्रतिमाला फोन करते आणि म्हणते की ऐका ना, आज ना माझं एक छोटंसं काम करा, सर्व सुभेदारांना तुमच्या घरी येण्याचे आमंत्रण द्याल प्लीज. मला माहीत आहे रविराज काकांना नाही आवडणार, पण प्लीज द्या ना आमंत्रण. तुम्ही आईंना फोन करा. तेव्हा ठीक आहे असं प्रतिमा म्हणते आणि लगेचच कल्पनाला फोन करत म्हणते, आज सर्व सुभेदारांनी आमच्या घरी यायचं आहे संध्याकाळी. तेव्हा सगळेजण sayli आता तिथे कीर्तन करणार असते. तिने असा पांढरा सलवार कुर्ता घातलेला असतो आणि फेटासुद्धा बांधलेला असतो. रामकृष्ण हरी असं म्हणत ती आता जयघोष करत असते. त्यावेळी arjun तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.